आता अलीकडचं सैराट निघालंय, आमच्यावरच आहे, आमचीच हिर आहे, आमचाच ऊस आहे, आमचं शेत आहे, त्यातनंच पळायला लागली ती आणि इकडं तिकिटासाठी एकमेकाच्या उराव चढायला लागली. कशाला ते तिकीट काढता? या ना आमच्या ऊसात पळा, कुंड्यावरनं दांग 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 सगळं सैराटच आहे तिथं. ते कशाला बघायला पाहिजे? प्रत्यक्षात दाखवतो की आम्ही. फक्त आता हिरीत उड्या मारू नका, पाणी नाही आहे ना आमच्याकडं सगळं, पण आमच्याकडं कोण बघायला तयार नाही. मग हे खऱ्या अर्थानं आपण आपल्या संवेदना जाग्या ठेवाव्या लागतील. आमच्या कुणी गाणी बी लिहावं, कुणी कविता बी लिहाव्या, त्या पुन्हा गाव्याव्या, त्या गायल्या की त्याला टाळ्या पडते. त्या कविता माझ्यावर, टाळ्या गाणाराला, सिनेमा माझ्यावर, बक्षीस काढणाराला. काळ्या मातीत मातीत तिपण चालत दुधायला लागते ती आणि ते तिकडं मरायला लागतं. अगदी कविता सुद्धा या नभाने या नभाने या भुईला दान द्यावे आणि त्या मातीतून चैतन्य गावे, अशी कोणती पुण्य येती फळाला की झुंजड्याला चांदणे लखडून जावे. टाळ्यांचा कडकडाट, अरे वा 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 काय बात. अरे तिकडं जुंधळं घेतोय ती एंडोसल्फान प्यायला लागलं या, कुठं टाळ्या वाजवताय? तिथं चांदणं नाही लकाडलेले, तिथं गळफास लकाडलाय, तिथं माझा बाप लकाडलाय त्या जुंधळ्याला, ते बघा. पण नाही, आमच्या सिनेमा फुल चालतो. आता.
आणि नाहीये यासाठी भाऊंनी शेतकऱ्यांना अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा म्हणजे गेल्याच वर्षी सेज प्रश्न सोडवण्यासाठी खेड ते आंदोलनामुळे काय झालं तर पंचवीस एकर पंचवीस हजार एकर जमीन परत मिळाल्या. नुसतं आंदोलन करणं, सरकारवर टीका नेत्याचं काम नसतं.